हॅलो नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना, सकाळची वेळ आहे. तर आत्ता ना सकाळचे 9:30 वाजले असणार आहेत, 9:30च्या आसपासच हे टायमिंग होतं. तर सकाळी सकाळी आज लागलेली आहे स्वयंपाकाला. आपली नेहमीची जी काही कामं असतात ना ती सगळी कामं पूर्ण झालेली आहेत. तर कधी कधी ना मी लवकर शूटिंग म्हणजे करते, व्लॉग शूट करते, म्हणजे 4 वाजल्यापासूनचे उठल्यापासूनचे ते 10 वाजेपर्यंत क्लिनिंगचे कधी कधी व्लॉग आपले असतात. पण आता क्लिनिंगची जी काय कामं आहे ना ते पूर्ण झालेली आहे आणि नेहमी तेच तेच ना तुमच्याबरोबर शेअर करण्यापेक्षा म्हटलं चला आज जरा थोडं उशिरा सुरुवात करूया. तर बघा आज ना मी स्वयंपाक केलेला आहे दोन्ही टायमाचा, म्हणजे डबल स्वयंपाक केलेला आहे. आणि आत्ता 10 वाजेपर्यंत ना माझा संपूर्ण स्वयंपाक तयार झाला होता. आता काय केलेलं आहे ताईंनो, तर बघा वरण भात, भरलं वांगं, मसाला वांगं आणि मेथीची भाजी. तर असा सगळा स्वयंपाक ना आपला तयार झालेला होता. पीठ मळलेलं होतं बाजूला, तुम्ही पाहिलंच असाल. तर इकडे सकाळी सकाळी देवांची जी कपडे आहेत, आज आहे रविवार, तर तुम्हाला जसं की मी एका ब्लॉगमध्ये म्हणाले होते की देवाची जी कपडे आहेत ती मी आठवड्यातनं एकदा सगळी कपडे धुवून टाकते. मग हे मंदिर पुसायचे जे कपडे असतील, खाली वस्त्र जे हंतरायचे असतील, देवांचे अंग पुसायचे जे असेल ना रुमाल, ते सगळे मी रविवारी धुवत असते. तर इकडे स्वयंपाक करता करताना मस्तपैकी साबण लावून गरम पाण्यात घालून मी देवाचे जे वस्त्र कपडे होते ते सगळे धुवून टाकले. आणि सकाळी सकाळी छान ऊन पडलं होतं, तर म्हटलं चला लवकर पण वाळत घालूया म्हणजे वाळतील. तर आता बघा मेथीची भाजी शिजत आलेली आहे. तर बऱ्याचदा तुमच्याबरोबर ना मी मसाल्या वांग्याची रेसिपी शेअर केलेली आहे. कुठलंही वाटण न घालता कांदा आणि शेंगदाण्याचा कूट घालून आपण मस्तपैकी असं भरलं वांगं, मसाला वांगं झटपट अगदी तयार करू शकतो. बऱ्याचदा मी ब्लॉगमध्ये जे नेहमी बघणारे असतील ना त्यांना माहिती असेल. तुम्ही जर नव्याने म्हणजे कोणी जर तुम्ही पहिल्यांदा ब्लॉग बघत असाल ना तर मग तुम्हाला माहिती नसेल, नक्की आपले ब्लॉग मागचे जाऊन चेक करा. तर आता बघा जी काही भांडी होतीत ना राहिलेली, म्हणजे जे जसं की वरणाची डाळ वगैरे मी शिजत घातली होती डब्यामध्ये, ती थोडीफार जी 1-2 भांडी होती ना ती पटपट घासून घेतलेली आहेत. तर स्वयंपाक करता करता ही दोन चार दोन चार भांडी जी निघालेली आहेत ना स्वयंपाकाची, ती जर घासून टाकली ना की मग स्वयंपाकाच्या भांड्यांचा आणि जेवणाच्या भांड्याचा एकत्र घोळका होत नाही, म्हणजे जास्त लोड येत नाही. म्हणून मग स्वयंपाक करता करता जेवढी जी काही भांडी निघतील ना ती सगळी भांडी मी अशी घासून टाकत असते. एका बाजूला भाजी फोडणीला घालायची, भाजी शिजत असताना आपण असंही तिथं उभंच असतो 15-20 मिनटं भाजीजवळ. तर मग अशा वेळेत ना ही जी काही 2-4 भांडी निघालेली आहे ना ती मी घासून टाकत असते. तर आज ना रविवार असून सुद्धा डबल स्वयंपाक करण्याचं काय कारण आहे ताईंनो सांगते मी तुम्हाला. तर सध्या ना आपल्या घरी शिवलीलामृताचं पारायण चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जर नेहमी ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल, मागच्या सोमवारपासून मी शिवलीलामृताचं पारायण चालू केलेलं आहे. आणि आता पारायण जसं चालू झालेलं आहे ना तसं प्रदोष काळ संध्याकाळी 4 वाजल्यापासून चालू होतो, ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत प्रदोष काळ असतो. मग त्या वेळेत ना मी ग्रंथ वाचायला बसते आणि मग त्यानंतर माझी पूजा आरती हे सगळं होईपर्यंत, धूप आणि दिवाबत्ती होईपर्यंत ना 8:30 8:45 कसे वाजून जातात ना ते काही कळत नाही. तर त्यामुळं ना मग मी आजचा डबल स्वयंपाक करून घेतलेला आहे, जेणेकरून मला संध्याकाळी त्रास होऊ नये. आणि इथे बघा मी तुम्हाला हात दाखवते, तर बघा इथं जे होल जे दिसते ना तुम्हाला, तर तिथं ना मला माशी चावलेली आहे. आता कसली माशी ना ती मला दिसली पण नाही ताईंनो, पण आम्ही आपला अंदाज लावते की मला कदाचित गांधीन माशीच चावलेली असावी. एवढं मोठं होल पडलेलं आहे ना ताईंनो, अक्षरशः रक्त त्या होलातून येत होतं. इतकी कडकडून ती माशी मला चावली होती. जेव्हा मी पारायणाला बसले होते तेव्हाच ताईंनो ही माशी चावलेली आहे. आणि आता अर्ध्यात पारायण तर म्हणजे उठू तरी कशी ना मी, असं मला झालं होतं. तर मग त्या वेदना मी तशाच सहन केल्या आणि बसले. आणि मग उठल्यानंतर ना मला कळेनाच काय करू काय नाही. इतकी आग होत होती ना माझ्या हाताची आणि इतकी म्हणजे असं खाज सुटत होती ना, दुखतसुद्धा होता हात. म्हणजे ना माझ्या ज्या कळा आहेत ना त्या भावट्यापर्यंत जात होत्या, माझ्या शोल्डरपर्यंत ते पेन जो आहे ना तो जात होता त्या हाताचा, इतकं मला जोरात दुखत होतं. तर मग मी तसंच दुर्लक्ष केलं, अध्याय पूर्ण केले आणि मग उठले. आणि मग नंतर तो हात सुजतच गेला. मग त्या दिवशी मी कुठलंच एडिटिंग केलं नाही किंवा कुठलंच कामाचं मला जास्त काम सुचतच नव्हतं. तर त्यामुळे ना मी पोस्ट टाकली होती काल की मला माशी चावलेली आहे आणि असं. तर त्याच्याखाली तुमच्या कमेंट आल्या होत्या, काही आपले फॅमिली मेंबर्स जे आहेत, तर 2-4 जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनी कमेंट केल्या होत्या की ताई काळजी घ्या. आणि एका ताईंनी सांगितलंसुद्धा होतं की तुळशीची माती लावा. तर ते मला माहिती होतं चावल्या चावल्या लगेचच तुळशीची माती लावायची, पण मला ते उठता येत नव्हतं तिथून. आणि मग 2-3 तासानंतर जास्तच हात सुजला होता. तर तुमच्यावर जर अशी कधी वेळ आली, खरं तर येऊ नये अशी कोणावर वेळ, पण जर समजा असे प्रसंग आले, माशी वगैरे तुम्हाला चावली, तर तुम्ही काय करा, तुळशीची जी माती आहे ना, तुळशीच्या बुडक्याची जी माती आहे, म्हणजे तुळशीच्याच कुंडीतली घ्या, इतर कुठल्या कुंडीतली नाही घ्यायची. कारण तुळस जी आहे ना पानापासून मुळापर्यंत औषधी असते हे तुम्हाला माहिती आहे. आणि तुळशीचे जी मुळं आहेत ना त्या मातीमध्ये रुजलेली असतात, त्यामुळे त्या मातीमध्ये ना तुळशीचं जे काही गुणधर्म आहे ते असतात. त्यामुळं तुळशीची माती जी आहे ना ते आपण आपल्या हाताला लावली की लगेच थंडावा मिळतो आणि मग जे काही विष आहे त्या माशीचं चावलेलं किंवा हे लगेचच आपल्याला आराम पडतो. तर ताईंनो मला ना मी हे काही माहिती नव्हतं, एका ताईंनी कमेंट करून सांगितलं तेव्हा मला कळालं. तर सगळ्यांचे मनापासून आभार, तुम्ही माझी काळजी केलीत, कमेंट केली ताई काळजी घ्या म्हणून. तर जेवढ्या सगळ्यांनी कमेंट केलेल्या आहेत ना तेवढ्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आता बघा सकाळी सकाळी ना दादांना खूप भूक लागली होती. आत्ताच हे 10:30चं टायमिंग असावं. पहिल्यांदा मी पटकन चपाती लाटून दिली आणि लगेचच ताट करायला घेतलं. तर मग अशी दादा जे मोबाईलवर मला दाखवत होते ना, तर ते एक टुरिझम आहेत केरळचे. तर केरळमध्ये जे काही पर्यटन स्थळं आहेत तर त्या स्थळं मला ते दाखवत होते की आपण दिवाळीमध्ये जाऊया वगैरे. त्यांचं असंच प्लॅनिंग चाललेलं असतं त्यांच्या डोक्यामध्ये. पण मला दिवाळीला कुठेही जायचं नाही आहे ताईंनो. मी दिवाळीला जळगावला जाणार आहे, म्हणजे माहेरी जाणार आहे. कारण तुम्ही जसं यूट्यूब मी स्टार्ट केले तसं बघितलं असाल की मी माहेरी गेलेलेच नाही आहे. अगदी 2-3 वर्ष झाले माहेरी गेलेच नाही. त्यामुळं मग माझं दिवाळीचं प्लॅनिंग मला माहेरीच जायचं आहे, मला कुठेही नाही जायचं. अगदी काश्मीर म्हणाला तर कुलू मनाली कुठेही मी जाणार नाही. तर इकडे बघा आता ताट तयार केलेलं आहे मस्तपैकी, भरलं वांगं, वरण, मेथीची भाजी, लसणाची चटणी. तर लसूण खोबरं घालून ही चटणी केली होती, तर तीसुद्धा एकदम मस्त झालेली आहे ताईंनो. आणि ह्या सगळ्या रेसिपीज ज्या आहेत ना, व्हेज थाळी मी तयार झालेली आहे, केलेली आहे. तर ह्या सगळ्या रेसिपीजना मी रेग्युलर व्लॉगमध्ये, रोजच्या व्लॉगमध्ये ना शेअर करतच असते तुमच्याबरोबर. तुम्ही जर नेहमी बघणार असाल ना तर तुम्हाला माहिती असेल, नाही तर मग पहिल्यांदा जर पाहत असाल तर मग तुम्हाला माहिती नसेल तर मागचे व्लॉग जाऊन तुम्ही चेक करा. तर मसाला न घालता मी हे वांगं तयार केलेलं आहे. फक्त कांदा आणि शेंगदाण्याचा कूट घालून मस्तपैकी भरलं मसाला वांगं तयार केलं होतं. आणि हे बघा किती छान झालेलं आहे, किती रसरशीत झालेलं आहे. तर मी कसं केलं होतं की डाळ आणि मसाला वांगं एक टाईम खातील आणि डाळ आणि मेथीची भाजी संध्याकाळी खातील असं मी केलं होतं. पण त्यांनी दोन्ही तिन्ही भाज्या खायला घेतल्यात आणि असू देत म्हटलं, जे काही स्वयंपाक केलेला आहे तो तर शिल्लक राहणारच आहे संध्याकाळी. तो दोन्हीही टायमाचा केला. आणि तुम्हाला माहिती आहे आता पारायण चालू आहे तर ना माझे 7 दिवस उपवास आहे. तर रोज 7 दिवस तर माणूस खिचडी खाऊ शकत नाही ना ताईंनो. खूप कधी कधी ना खिचडीचा खूप कंटाळा येतो आणि नकोशीच वाटते खिचडी खायला उपवासाची, साबुदाणा खिचडी. तर मग मी इथं ना राजगिऱ्याचं पीठ आणलं होतं, तर चला म्हटलं झटपट तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करूया. तर इथं बघा मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. अंदाजे बघा हे एक वाटीभर असावं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि तुम्ही पाणी बघितलं मी किती ओतलं, एका छोट्याशा पेलामध्ये ना पीठ मळायला पाणी घेतलं होतं ना, अगदी घोडभरच पाणी मी त्या पिठामध्ये घातलेलं आहे आणि हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला टिप सांगते मी. तर बघा टिप नंबर 1, तुम्ही जेव्हा कधी राजगिऱ्याचं पीठ मळत असाल तर अजिबात ते चुकूनही पातळ होता कामा नये. थोडंसं पाणी तुम्ही भले चमचा चमच्यानं घाला, पण ते पाणी म्हणजे राजगिऱ्याच्या पिठामध्ये जास्त व्हायलाच नाही पाहिजे. कारण जे पाणी जर जास्त झालं ना तर तुमची पुरी अगदी तेलकट होणार आहे आणि तुम्हाला ती खावीशीही वाटणार नाही आणि तुम्हाला ती लाटतासुद्धा येणार नाही, चिरण्या पडतात आजूबाजूला पीठ जर राजगिऱ्याचं पातळ झालं तर. त्यामुळं ना पीठ मळताना शक्यतो भरपूर काळजी घ्या आणि असं घट्टसर पीठ मळा. अगदी घोटभरच पाण्यामध्ये, म्हणजे मी आधी ओतलं ना तेवढ्याच पाण्यामध्ये मी हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि एक 4 ते 5 पुऱ्यांचं पीठ मी मळून घेतलेलं होतं. तर आता बघा लगेचच कढई ठेवलेली आहे गॅसवर, थोडंसं तेल घातलेलं आहे. तर आता आपण ना उपवासाची मस्तपैकी रस्सा भाजी बघूया. तर बटाटा एक कट करून घेतलेला आहे साल काढून. चपट्या चपट्या फोडी आपल्याला करायच्या आहेत जेणेकरून त्या शिजतील लगेच. तर आपल्याला ह्या डायरेक्टच शिजवायच्या आहेत, त्याच्यामुळं ना चपट्या फोडी करायच्या. आणि हा बटाटा पाण्यामध्ये घालून धुवून घेते. आणि मग त्यानंतर बघा तेल तापलेलं आहे, जिरं घातलं त्यामध्ये आणि यामध्ये ना लाल मिरची पावडर घातली होती. आता ही मिरची पावडर फक्त आहे ना मिरची पावडर आहे ताईंनो, जी आपली आपण घरगुती लाल तिखट वापरतो ना ते तिखट नाही आहे, त्यामध्ये खडा मसाले असतात. तर हे फक्त लाल मिरचीची पावडर आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल उपवासाला तर नक्की तुम्ही कोथिंबीर घाला. जिरं, मीठ, लाल तिखट आणि कोथिंबीर एक नंबर ही भाजी होते ताईंनो. उपवासाची पुरी भाजी एक नंबर लागते. तर थोडंसं त्यामध्ये ना पाणी ठेवायचं आहे. बटाटा शिजण्यासाठी त्यामध्ये ना एक्स्ट्राचं पाणी ठेवायचं आहे आणि थोडीशी आपल्याला भाजी अशी ग्रेव्ही टाईप करायची आहे, त्यामुळं मी त्यामध्ये एवढं पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानं घाला, तुम्हाला कशी पाहिजे आहे, पातळ किंवा घट्ट, कसा थिकनेस पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही बटाट्याच्या भाजीमध्ये पाणी घालू शकता. आता बटाट्याची भाजी ना एका साईडला ठेवलेली आहे शिजत आणि एका साईडला पुरी तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. तर फक्त पुरी डीप होईल एवढंच मी तेल घेतलेलं आहे. आता एक प्लास्टिकची पिशवी आपल्याला घ्यायची आहे. तर त्या प्लास्टिकच्या पिशवीवर ना थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपल्याला मस्तपैकी राजगिराच्या पिठाचा गोळा करून घ्यायचा आणि पिशवी अशी पलटी करायची आहे. दोन्ही साईडला तेल लावायचं पिशवीला आणि पलटी करायची आणि त्यानंतर थाळीने अशा आपल्याला प्रेस करायची आहे. आता समजा तुम्हाला अशी दोन पद्धती मी दाखवते. थाळीने जर तुम्हाला करता आली तर ठीक आहे. चिरण्या बघा तुम्ही अजिबात पडत नाही, कारण राजगिऱ्याच्या पिठाची जेव्हा आपण पुरी लाटतो ना तेव्हा आजूबाजूला भरपूर अशा चिरण्या पडतात पुरीला, तर तशा चिरण्या अजिबात पडत नाही आहेत. आणि तुम्हाला दोन पद्धत दाखवते. तुम्ही प्लास्टिकची पिशवी ठेवून अशाच पद्धतीनं ना लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा पुरी पातळ अशी लाटून घेऊ शकता. पण तुम्ही आपली पुरी जर बघत असाल तर खूप जास्त अशा चिरण्या ह्या पुरीला पडलेल्या नाही आहेत आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ताईंनो. अगदी झटपट म्हणजे मला 15 मिनटंसुद्धा लागले नाहीत या रेसिपीसाठी. आणि एक मी 2 ते 4 पुऱ्यांचंच फक्त पीठ मळलं होतं. तर अशा पद्धतीनं मी अशा पातळ पातळ अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे आणि जरासुद्धा ह्या पिठाची चिरणी पडलेली नाही आहे, कारण मी मळतानाच खूप चांगलं पीठ मळलं होतं. आणि आता तुम्हाला अजून एक दुसरी टीप सांगते मी. तुम्ही जर राजगिऱ्याचं पीठ आहे तर ते सगळंच मळलं आणि तुम्हाला पिठीला जर पीठ राहिलं नाही तर तुम्ही ती तेलावर सुद्धा लाटू शकता. फक्त अशा पद्धतीनं तुम्हाला प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करायचा आहे, नाहीतर तुम्ही हे राजगिऱ्याचं किंवा शिंगाड्याचं जे पीठ आहे तर ते पीठीसुद्धा ती तुम्ही वापरू शकता.
जर पिठी राहिली नाही तर तुम्ही ही पुरी तेलावर सुद्धा तळू शकता. तर असो, आता बघा थोडंसं तेल तापलंय का बघितलं मी आणि लाटलेली पुरी जी आहे ती लगेचच तेलात सोडलेली आहे. टिप नंबर 3, तर बघा पुरी जेव्हा आपण तेलामध्ये सोडूयात तर ते तेल जे आहे ते छान कडकडीत तापायला हवं. आता नेहमी आपण गव्हाची पुरी जी तळतो ना तर त्याचं तेल जे आहे ते अगदी सौम्य, म्हणजे एकदम जास्त गरम पण नसतं आणि जे जास्त गार पण नसतं. पण ही जी पुरी आपण राजगिऱ्याच्या पिठाची तळतो ना याला खूप कडक तेल लागतं, तेव्हाच ती पुरी छान क्रिस्पी होते आणि फुगते सुद्धा. तुम्ही जर थंड तेलामध्ये ही पुरी सोडलीत ना तर ती पुरी भरपूर असं तेल धरते आणि तुमची पुरी फुगणारसुद्धा नाही. तर ह्या सगळ्या ज्या मी टिप तुम्हाला सांगितलेल्या आहे त्याचा तुम्ही नक्की वापर करा आणि आवर्जून एवढी काळजी घ्या तर तुमची पुरी भाजी एक नंबर होणार आहे. आणि उपवासाच्या वेळेला तोंडाला काही चव नसते, गोड चिवडा किंवा गोड लाडू चिक्की खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो ना, तर अशा वेळेला ही पुरी भाजी म्हणजे आपल्यासाठी खरंच मस्त मेजवानीच आहे उपवासवाल्या माणसांसाठी. तर असो, आता बघा एक शेवटचा गोळा राहिलेला आहे तर तो लाटून घेते आणि तो सुद्धा तळून घेते. तर तुम्ही पुरी पाहत असाल अजिबात तेलकट झालेलं नाही आहे आणि सगळ्या पुऱ्या ज्या आहेत ना तर टमटमीत फुगलेल्या आहेत. तर आता बघा ही पुरी जी आहे तुम्ही पाहतावर अजिबात चिरणी पडलेली नाही आहे या पुरीला, इतकी छान तळलेली आहे ही पुरी, लाटलेली आहे आणि तळलेली सुद्धा आहे. तर तेलात सोडल्याबरोबरच बघा ही पुरी टम्म अशी फुगत होती आणि तेलसुद्धा अजिबात पुरीनं धरलेलं नाही, तुम्ही पुऱ्या बघू शकता. तर आता आपली पुरी भाजी तयार झालेली आहे. इकडे भाजी चेक करूया बटाटा शिजला आहे का. तर बघा ताईंनो बटाटा शिजला होता आणि थोडंसं पाणी त्यामध्ये राहिलं होतं. तर बटाट्यामध्ये जे काही तिखट असतं, लाल तिखट मिरचीचं, तर ते सुद्धा मस्त लागतं. एकदम तिखट स्पायसी खाणं ज्यांना आवडतं तिखट खायला त्यांच्यासाठी ही डिश म्हणजे एकदम मस्त मेजवानीच आहे. तर थोडासा शेंगदाण्याचा कूट मी यामध्ये घातला होता बटाट्याच्या भाजीमध्ये आणि थोडीशी घट्टच केली होती, मला घट्टच पाहिजे होती थोडीशी. आणि आता बघा आपली पुऱ्या आणि मस्तपैकी लिंबू जर तुम्हाला खात असाल तर खा, पुरी भाजीमध्ये लिंबू खरंच खूप छान लागतो. आणि बटाट्याची भाजी घेतलेली आहे वाढून. तर जिरं, मिरची, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट हेच फक्त पदार्थ यामध्ये घातलेले आहेत इन्ग्रेडियंट्स भाजीमध्ये. आणि आपली मस्त अशी बटाट्याची पुरी भाजी तयार झालेली आहे. तर ताईंनो या खायला खरंच खूप मस्त झालेली आहे. तर पारायण असल्यामुळे मी गेले 7 दिवस उपवास धरत होते ना, तर मला खिचडी वगैरे खायचा आणि चिक्की लाडू वगैरे खायचा खूप कंटाळा आला होता. त्यामुळं मी ही रेसिपी केली होती आणि खरंच मस्तपैकी आज खूप छान पोट भरलं होतं. भांडे वगैरे घासून टाकलेले आहेत ताईंनो, सगळ्यांची जेवणं झालेली आहे. जेवणाची जी काही भांडी निघालेली होती ना ती सगळी भांडी मी घासून टाकली. एकही भांडं सिंकमध्ये ठेवलं नव्हतं, जेणेकरून मला संध्याकाळी परत दिवाबत्ती पूजेच्या वेळेला अडथळा येऊ नये. आणि इकडे ना 2:30 वाजले होते दुपारचे, तर मुलं ना अभ्यास करत बसले होते. आता मोठ्या भावाची परीक्षा आहे मंगळवारी, मग त्याचं बघून लहान भाऊसुद्धा अभ्यासाला बसला होता. पण तो जसा पाठांतर करत होता ना, तर त्याचंच तो अनुकरण करत होता आणि तो वाचत होता ना, तर ते ऐकून आणि बघून आहे ना आम्हाला खूप हसायला होत होतं, कारण तो वेगळ्याच पद्धतीनं वाचत होता आणि अभ्यास करत होता.
C C O O I P O O I M O O N B.
तर शेंगा सोलायच्या आता इतकं जीवावर आलंय ना, उठल्यावर सोलणार आहे.
तर रविवार असून सुद्धा अशा पद्धतीनं मुलांचा न सांगता अभ्यास चालला होता. मलाच आश्चर्य वाटलं की मुलं न सांगता अभ्यास कसे करायला बसलीत आणि तेही दुपारी. आयुष तर सकाळपासूनच अभ्यासाला बसला होता, जसा उठलाय तसा अभ्यासाला बसलाय. एरवी तो एवढा अभ्यास करत नाही कधीच, पण आज कसा अभ्यासाला बसला म्हणून मी त्याला विचारलं तर मंगळवारी परीक्षा आहे म्हणाला. तर असो मग म्हटलं. इकडे बघा आता हे सगळे जे कपडे आहेत ना, अजून बघा हे उशांचे कवर वगैरे आणि किचनचे जे आहे नॅपकिन, इतर कपडेसुद्धा मी धुवून टाकले होते. काही कपडे हाताने धुतलेत आणि काही कपडे मशीनने धुतले. आज मशीनला म्हणजे 2 वेळा मी मशीन लावली होती कपड्यांची आणि कपडेसुद्धा भरपूर होते. किचनमधले जे कपडे आहेत ना, म्हणजे तेलकट चिकट झालेले जे नॅपकिन वगैरे आहेत ना, ते सुद्धा मी भिजत घातले होते. आणि घर तर सगळं आवरलेलं होतं. दुपारच्या वेळेला मुलं अभ्यासाला बसली होती, तर त्यांना म्हटलं अभ्यास करा, मी खालून धुणं धुवून येते. इकडंसुद्धा मी बरेचसे कपडे ना वाळत घातले होते. तर भरपूर असे कपडे होते. आज मुलांच्या शाळेचे सुद्धा कपडे असतात, 2-2 युनिफॉर्म असतात, त्याच्यामुळं कपडे हे रविवारचे जास्त पडतात. नेहमीच बघा आपलं हे जे घराची जी फ्रंट बाजू आहे ती नेहमी मी सकाळी स्वच्छ करत असते ना, नेहमीच एक सकारात्मक ऊर्जा देणारं इथलं वातावरण असतं घरापुढचं, जो काही पॅसेज आहे तो, तिथं निवांत बसलं की अगदी प्रसन्न वाटतं. तर असं आता इथे आलेले आहे बघा गार्डनमध्ये खाली, आणि बागेमध्ये ना असा नळ आहे, त्या नळाखाली म्हणजे धुणं धुवायला खूप भारी वाटतं असं मस्तपैकी बागेत बसून. जेव्हा मशीन नव्हती ना तेव्हा मी इथंच खाली कपडे धुवायला यायचे आणि मग कितीही कपडे असले ना 2-2 3-3 टब भरून तरीही मी इथं मला म्हणजे जरासुद्धा कंटाळा यायचा नाही कपडे धुवायला, कारण इथली जागाच अशी आहे. परसबागेत बसून निवांत पक्ष्यांचे आवाज ऐकत, आजूबाजूला मोकळी जागासुद्धा आहे आणि पाणीसुद्धा भरपूर आहे, तर इथं कपडे धुवायला खूप भारी वाटतं. तर असो ताईंनो, आता कपडे मी कसे धुते, इकडचे कपडे किचन कट्ट्यावरचे जे कपडे आहेत ना तर ते नेहमी मी कसे धुते, गरम पाणी करते. गरम पाण्यामध्ये तुम्ही जी कुठली पावडर वापरत असाल कपड्यांसाठी, व्हील पावडर किंवा रिन, तर ती मी पावडर गरम पाण्यामध्ये घालते आणि ना जी काही कट्ट्यावरचे आपले नॅपकिन आहेत, चिवट चिकट तेलकट झालेले आहे, तर ते आपण त्या पावडरमध्ये भिजत घालायचे आहे. आणि मग त्यानंतर ना तुम्ही शॅम्पू घाला किंवा शॅम्पू जर नसला तर मग कपड्यांचं कम्फर्ट मिळतं, तर ते कम्फर्ट तुम्ही त्यामध्ये घाला. आता किचनचे जे टॉवेल आहेत ना त्यातून तेलकट असा वास येत असतो, वेगळाच कुबट असा वास येत असतो आणि नेहमी त्याला हात पुसा किंवा खरकटं सगळं तेलकटाचं आमटी वगैरे सांडलेली असते त्यावर, ती बऱ्यापैकी ना घाण झालेले असतात रुमाल, तर त्याच्यामुळे ना मी गरम पाण्यामध्ये घालते, त्यामध्ये थोडीशी पावडर घालते, निरमा पावडर. 1-1.5 तासासाठी छान भिजू देते. तुम्ही त्यामध्ये कम्फर्ट घाला, कम्फर्ट नसेल तुमच्याकडे तर मग एखादी छान सुगंधित अशी शॅम्पूची पुडी त्यामध्ये घाला आणि कपडे किचनचे जे टॉवेल आहेत ते 1-2 तासासाठी मस्तपैकी भिजत घाला. आता हे भिजत घातल्यानंतर आपल्याला छान घासून घ्यायचे आहे पुन्हा साबण लावून. शक्यतो तुमच्याकडे असा जर दगड असेल तर त्या दगडावर घासा चांगले कपडे. शक्यतो मी ना काय करते, ब्रश नाही लावत, असे दगडांवरच कपडे घासते आणि मग ते कपडे छान स्वच्छ निघतात आणि तेलकटसुद्धा अजिबात वास येत नाही त्याचा, छान वास येतो शॅम्पू घातल्यामुळे आणि उन्हामध्ये वाळत घालते. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने मी हे किचन कट्ट्यावरचे जे नॅपकिन आहेत ते स्वच्छ करत असते. तर असो ताईंनो, आजचा व्लॉग एकदम साधा सिंपल होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.